मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या तत्परतेमुळे सोलापूरच्या विडी घरकुल भागातील मयुरेशला नवजीवन मिळालं.
सोलापूरच्या विडी घरकुल भागातील रहिवासी अंबादास बिच्छल यांचा मुलगा 8 वर्षीय मयुरेश याच्या हृदयाला असलेल्या छिद्राच्या शस्त्रक्रियेसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची मोलाची मदत झाली. राजधानी मुंबईतील एका नामवंत रुग्णालयात ही यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या तत्परतेमुळे मयुरेशला नवजीवन मिळाल्यानं अंबादास बिच्छल यांनी सर्वांचे आभार मानले.
माझ्या मुलाचा हृदय ऑपरेशन केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय कक्षामधून 2 लाख रुपये ऑपरेशन मुफ्तमध्ये केल्याबद्दल आभार. त्याचबरोबर आम्हाला सर्वच्या मुंबईच्या SRCC हॉस्पिटलमध्ये आमच्याबरोबर येऊन ॲडमिट करून सर्व मुफ्तमध्ये करण्यासाठी हॉस्पिटल प्रशासनाला बोलून मला मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आभार आहे. उपकार कधीच विसरणार नाही. आपल्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचवला. धन्यवाद.
अंबादास बिच्छल हे विडी घरकुल परिसरात चहाची विक्री करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ भागवत आले आहेत. त्यांच्या 2 अपत्यांपैकी 8 वर्षीय मयुरेश हा शिंदे प्रशालेचा विद्यार्थी आहे. त्याच्या छातीत त्रास जाणवू लागल्यानंतर झालेल्या वैद्यकीय चाचण्यांमध्ये त्याच्या हृदयाला छिद्र असल्याचं निदान झालं होतं. डॉक्टरांनी त्यासाठी औषधोपचाराचा खर्च म्हणून जवळपास 2 लाख रुपये अंदाज वर्तवला होता. अंबादास यांची परिस्थिती हालाखीची, त्यामुळं त्यांनी आपल्या मुलाच्या हृदयात छिद्र असल्याची समस्या रुग्णसेवक आनंद गोस्की यांना कळवली. आनंद गोस्की यांनी धर्मादाय आणि आरोग्य योजनेच्या माध्यमातून 2 लाख रुपयांचे उपचार मोफत करण्यासाठी अंकित श्रीमाळी यांना विनंती केली. त्यांनी त्यास तात्काळ होकार दिला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख रामेश्वर नाईक, सोलापूरचे आनंद गोस्की यांच्यामुळं आमच्या मुलाचा जीव वाचल्याचं वडील अंबादास यांच्याकडून सांगण्यात आलं.